प्रशिक्षणार्थी I A S अधिकारी pooja khedkar प्रकरण एव्हाना संपूर्ण महाराष्ट्राला माहीत झालंय. नोकरीच्या सुरुवातीच्या काळातच पूजाने रुबाब गाजवण्याचा प्रयत्न केला, मात्र घडलं भलतंच. Pooja Khedkarांचे अनेक कारनामे समोर आले. बनावट कागदपत्र, वैद्यकीय चाचणीला सामोरं न जाणं यासारख्या बाबी समोर आल्यानंतर Pooja Khedkarांच्या I A S होण्यावरच शंका निर्माण झाल्या आणि त्यानंतर पूजाचं प्रशिक्षण थांबवलं, तिला मसुरीला परत बोलावलं. मात्र मागील तीन दिवसांपासून पूजा गायब आहे, तिचे फोन बंदही आहेत. आणि अशातच चर्चा सुरू झाल्या Pooja Khedkarच्या आई वडिलांच्या, त्यांच्या घटस्फोटाच्या. पाहुयात त्यावरचा हा स्पेशल रिपोर्ट. I A S होताना ओबीसी आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी pooja khedkar यांनी नॉन क्रिमिलियर सर्टिफिकेट सादर केलं होतं. त्यासाठी त्यांनी आई वडिलांचा घटस्फोट झाल्याचं सांगितलं होतं. मात्र दिलीप खेडकर आणि मनोरमा खेडकरांचा घटस्फोट खरंच झाला होता का, याचा तपास आता पुणे पोलीस करतायत. या तपासाचे आदेश केंद्र सरकारनेच पुणे पोलिसांना दिलेत. तपासादरम्यान दोन हजार दहा साली दिलीप खेडकर आणि मनोरमा खेडकर यांचा घटस्फोट झाल्याचे पुरावे समोर आलेत. मात्र हा घटस्फोट केवळ नावापुरता असल्याचं आता समोर येत आहे. त्यामुळे मुलगी pooja khedkar हिला ओबीसी आरक्षणाचा लाभ घेता यावा यासाठी दिलीप आणि मनोरमा खेडकर यांनी घटस्फोटाचा बनाव रचल्याचं दिसून येत आहे. दिलीप आणि मनोरमा खेडकर यांनी दोन हजार नऊ मध्ये पुण्यातील फॅमिली कोर्टात संमतीने घटस्फोट घेण्यासाठी अर्ज दाखल केला. दोघांनी एकमेकांबद्दल कोणतीही तक्रार नसल्याचं कोर्टाला सांगितलं. एवढंच नाही तर मनोरमा खेडकर यांनी न पोटगी मागितली न मालमत्तेत हिस्सा मागितला. दोन मुलांचा ताबा मनोरमा खेडकर यांच्याकडे राहील असं ठरलं आणि पुणे फॅमिली कोर्टाने पंचवीस जून दोन हजार दहाला दोघांचा घटस्फोट झाल्याचं जाहीर केलं. मात्र हा घटस्फोट फक्त कागदोपत्री होता, कारण दोघे पती पत्नी म्हणून पुण्यातील बाणेर भागातील नॅशनल कोऑपरेटिव्ह सोसायटीत ओमदीप नावाच्या बंगल्यात नवरा बायको म्हणून राहू लागले. हा बंगला मनोरमा खेडकर यांच्या नावे आहे आणि दिलीप खेडकर हे देखील पती या नात्याने सोसायटीचे सदस्य आहेत. याशिवाय दिलीप आणि मनोरमा खेडकर हे दोघे नवरा बायको म्हणून राहत होते याचा सर्वात मोठा पुरावा म्हणजे दिलीप खेडकर यांनी नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत अहमदनगर दक्षिण मतदारसंघातून निवडणूक लढवताना सादर केलेले प्रतिज्ञापत्र. या प्रतिज्ञापत्रात दिलीप खेडकर यांनी मनोरमा खेडकर यांच्या पत्नी म्हणून उल्लेख केला. त्यांच्या नावावर असलेल्या मालमत्तांचा तपशील देखील दिलाय. त्यांच्याबरोबर दिलीप खेडकर आणि मनोरमा खेडकर हे अनेकदा पती पत्नी म्हणून सार्वजनिक कार्यक्रमात सहभागी झाल्याचं देखील पुरावे आहेत. खेडकर दाम्पत्याच्या या सर्व घडामोडी पाहता फक्त आणि फक्त मुलगी pooja khedkar हिला ओबीसी आरक्षणाचा लाभ मिळावा यासाठीच त्यांनी घटस्फोट घेतल्याचा बनाव रचल्याचं प्रथमदर्शनी स्पष्ट होत आहे. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणात पुढे आणखी काय समोर येतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पुण्याहून किरण शिंदेंचा रिपोर्ट, Lokmat डॉट कॉम.